स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, अभिनंदन आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा एक खूप मोठा अनुभव आणि प्रचितीची आहे. ही एक सत्य घटना आहे आणि ही माझ्याबरोबर झालेली आहे. आम्ही हैदराबाद इथे फिरायला गेलो होतो. माझ्याबरोबर माझा नातू पण गेला होता. तो 2.25-2.5 वर्षाचा होता. हैदराबाद फिरायची जागा आहे. आम्ही सगळ्या तो फिरत होतो. आम्ही 30 जूनला परत येणार होतो. ह्याच्या 2-3 दिवस पहिले आम्ही एक पार्कमध्ये फिरायला गेलो. तर त्या पार्कमध्ये गेल्यानंतर आम्ही फिरत होतो आणि त्या लहान मुलाला तिथे झुला, रिसरपट्टी हे सगळं दिसलं. तर संध्याकाळचे 5:30-6 वाजलेले होते. आम्ही म्हटलं की आपल्याला घरी जावं लागेल, पण तो मुलगा तिथे खेळायला लागला. तर म्हणतात ना, लहान मूल खेळायला लागलं तर आपणही लहान बनून जातो. असं आमच्याबरोबर झालं. आम्ही तिथे तो खेळत होता आणि आम्ही त्याच्याबरोबर खेळायला लागलो. आरामाने खेळत होतो. मग थोडा आम्ही पार्क पाहिला, बगीच्यामध्ये फिरलो आणि म्हटलं की आता घरी चालायचं. पण तो काही ऐकेना, त्याला तर नुसतं त्या पार्कमध्ये फिरायचं होतं. तर हे म्हणाले काही गोष्ट नाही, थोड्या वेळ अजून. अचानक काय झालं की मोसमच चेंज होऊन गेला. असा मोसम चेंज झाला की आपल्याला 5-10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा घंटा तरी मिळतो. तिथे एकदम असा मोसम चेंज झाला की एकदम गडगडाट सुरू होऊन गेली आणि एकदमच खूप जोराने पाऊस सुरू झाला. इतक्या जोराने पाऊस होता की आम्हाला बगीच्यातनं बाहेर येण्याकरता खूप वेळ लागून गेला, कारण की लहान मूल बरोबर होतं, आम्ही काही नेलंही नव्हतं बरोबर, माहीतच नव्हतं की असा काही पाऊस वगैरे येणार आहे या असं काही होणार आहे. तर आम्ही थांबत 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 करत करत आम्ही बाहेर आलो. तर बाहेर यायला आम्हाला कमीत कमी 1 ते 1.5 तास लागला, कारण की इतक्या जोरदार पाऊस होता. लहान मुलाला कसं न्यायचं, कारण की ह्याची एक प्रॉब्लेमसुद्धा आहे. ह्याला जर पाऊस या पाणी याच्यामध्ये थोडाही थंडावा लागला तर ह्याला सर्दी होऊन जाते आणि खूप ताप येतो. तर हे खूप मोठं आमच्यासमोर टेन्शन होतं की ह्या मुलाला जर पाऊस पाणी काही लागलं, हा बिमार होऊन गेला, 2 दिवसांनी आपली फ्लाईट आहे, आपण कसे जाणार. तर हे होतंच डोक्यामध्ये. पण पाऊस पाहून मी खूप घाबरत होते. खूप जोराने वीज कडकायला लागली होती, खूप तेज पाऊस सुरू होऊन गेला होता. तर मला आतून खूप भीती वाटायला लागली. मी बिलकुल एवढ्या पावसामध्ये मी पशिना पशिना होत होते की या मुलाला मी कसं नेईन, हा बिमार झाला तर. कारण की म्हणतात ना की नातू जो असतो तो खूप जास्त लाडका असतो. नातू असो नात असो, त्याला म्हणतात दुधावरची साय ज्याला आपण म्हणतो, अशी स्थिती माझी होऊन गेली होती. असं करता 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 आम्ही बाहेर आलो. कमीत कमी आम्हाला 2 तास लागून गेले बगीच्यामधून बाहेर यायला.
बाहेर आलो तर बाहेरची जी स्थिती होती ते हे समजा की आम्ही जेव्हा बाहेर सडकेवर आलो तर खूप अंधार होऊन गेला होता, खूप जास्त अंधार होता. आम्ही ऑटोला हात देतोय की थांबून जा, मी घरापर्यंत सोडून दे. केप करायचा प्रयत्न केला पण तिथे पाणी होतं कमरेपर्यंत. बाहेरची जी स्थिती होती ती कमरेपर्यंत पाणी होतं, तर त्याच्यामध्ये कोणीच यायला तयार नव्हतं. आता आम्ही घरी कसं जायचं, जवळ तर घर नव्हतं की पायी पायी चालले जाऊ. आता हे समजत नव्हतं की आपण काय करायचं. हे म्हणे थोडासा पाऊस कमी झाला आहे तर एक काम कर, आपण धीरे धीरे चलतो, कोणी ना कोणी काही ना काही तर आधार मिळाले, आपण चालतो. मग माझ्या पुतण्याला मी फोन करत होते सतत की होऊ शकतं की तो कॅब बुक करून दे आणि आम्ही घरी पोहोचून जाऊ. पण त्यांनी पण फोन नाही उचलला, कारण की तो त्याच्या बॉसबरोबर मीटिंगमध्ये होता. आम्ही सतत त्याला फोन करत होतो पण तोही फोन नव्हता उचलत. नवीन ठिकाण होतं, नवीन जागा होती, नवीन रस्ते होते. ही भीती वाटत होती की आपण जातो तर आहे पण का आपण पोचू की नाही पोचू आपल्या घरी. पण पाऊस इतका आहे, कमरेपर्यंत पाणी आहे, या मुलाला कसं घेऊन जायचं. पाऊस काही बंद झालेला नव्हता. तर हे विचार करत करत हे म्हणे तू धीरे धीरे चल, पुढे पुढे चल, माझा हात पकड आपण, कारण की अशा याच्यामध्ये कोणचा गड्डा असेल काही असेल, कारण की रस्ता माहीत असेल तर आपण आरामाने चालले जाऊ की इथे गड्डा इथे हे, आमच्याकरता तर सगळंच नवीन होतं. तर आम्ही धीरे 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 चालायला लागलो. थोडं पुढे गेलो, मी त्याला आपला दुपट्टा वगैरे सगळं काही त्याला असं करून दिलं होतं की त्याला जास्त काही त्रास न हो, पण पाऊसही जोरदार होता. असं करता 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 आम्ही पुढे वाढलो. पुढे गेलो, सगळ्या टॅक्सीवाल्यांना, ऑटोवाल्यांना, कॅबवाल्यांना जे निघत होते ते स्पीडली निघत होते, अजून पाणी उडवत जात होते. त्यांना आम्ही हात देत होतो की हे थांबून जातील, थांबून जातील, पण कोणीसुद्धा थांबायला तयार नव्हतं, कारण की पाऊसच इतका होता आणि पाणीच इतकं होतं. अशा स्थितीमध्ये मी बिलकुल घाबरून गेले होते की या मुलाचं काय होईल. मला माझी आणि ह्यांची चिंता तर नव्हतीच, मला माझ्या नातवाची खूप चिंता होती. मनामध्ये श्री स्वामी समर्थ यांचे स्मरण चालूच होते, हे पण श्री स्वामी समर्थ यांचे स्मरण सुरू होते. आता काय करायचं असं करता करता म्हटलं, अहो आता आपलं काय होणार आहे, आपलं ठीक आहे, या मुलाचं काय होणार आहे. मी खूप जास्त भिवून गेले होते. मग ह्यांच्या तोंडून एकदम निघाला, घाबरती कशाला आहे, श्री स्वामी समर्थ पाठीशी आहे, ते आपल्याला घरी पोहोचवतील. जर तू इतकी त्यांना मानती आहे, त्यांना तू गुरु मानलेला आहे, मग तू आपला विश्वास ठेव ना की ते आपल्याला घरी पोहोचवतील. इतका विश्वास तर आहे ना तुला स्वामींवरती. म्हटलं हो, विश्वास तर पूर्ण आहे मला स्वामींवरती. म्हटलं स्वामी आपल्या पाठीशी हे मला माहिती आहे, पण मी मनुष्य स्वभाव आहे ना, थोडी तर भीती वाटतीच वाटती, म्हणून मला थोडी भीती वाटून राहिली. ह्यामुळे घाबरू नको, स्वामीच आपली व्यवस्था करतील.
आणि खरंच ह्यांचा हा शब्द बिलकुल खरं झाला. पाठीमागून एक कार आली, ती आमच्याजवळ थांबली. ती कार एक मुलगी ड्राईव्ह करत होती. तिने कार थांबवली. तिने आम्हाला विचारलं, तुम्ही कुठे जाताय? त्यांना आम्ही आमची जागा सांगितली की मला तिथवर जायचं आहे. तर ती म्हणाली, काही गोष्ट नाही, तुमच्याबरोबर लहान मुल आहे, मी तुम्हाला तिथवर सोडून देईन, तुम्ही घाबरू नका, तुम्ही कारमध्ये बसा. मी तिला म्हटलं, तू एकटी आहे, आम्हाला बसवतीये, तुला काही भीती तर नाही? तर म्हणे, काही भीती नाही मला, तुम्ही आतमध्ये बसा. मग तिला परत म्हटलं, लहान मुल आहे माझ्याबरोबर, आम्ही सगळे ओले होऊन गेलो आहे, तुझी कार खराब होईल. ती म्हणती, माझी काही कार खराब होणार नाही, काहीसुद्धा कुठे काहीसुद्धा होणार नाही आहे, तुम्ही कारमध्ये बसा, मी तुम्हाला तिथून सोडते. <clears throat> असंच झालं. आम्ही ते कारमध्ये बसलो. त्या कारने आम्हाला सोडलं घरापर्यंत आणि ती मुलगी तिथनं गेली. ती कुठनं आली, कोण होती, आम्ही तिला विचारलं, तू कुठनं आली काय? पण ठीक आहे ना, मी आले, मी माझं हे घर बार आत्ता काही सांगत नाही आहे तुम्हाला, पण मी आले, तुम्हाला तिथं सोडून देते, मी तिकडेच जाऊन राहिले. असं म्हणून तिने आम्हाला घरी सोडलं. आणि त्या दिवशी आम्ही इतक्या परिस्थितीमधून, कारण की मला माझी भीती नव्हती, माझ्या नातवाची होती, अशा परिस्थितीमधूनही आम्ही घरी पोहोचलो शांततेने. तो पण पाऊससुद्धा शांत होऊन चुकला होता. अशा परिस्थितीमध्ये तिने आमची येऊन मदत केली. असं वाटलं खरंच श्री स्वामी समर्थ तिच्या रूपामध्ये येऊन. जे कोणी आम्ही एवढा ऑटो बुक करत होतो, कॅब बुक करत होतो, सगळं काही बुक करत होतं, पण ते काही थांबायला तयार नव्हते. कोणीसुद्धा आम्हाला मदत करायला तयार नव्हतं. ही आली पाठीमागून कुठून, आमची मदत केली, आम्हाला घरी सोडलं आणि ती निघून गेली. श्री स्वामी समर्थांनी कोणत्या रूपामध्ये येऊन आमची मदत करून गेले. तर ही एक घटना सत्य आहे आणि ही प्रचिती मला आली आहे. जर ही प्रचिती आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचे जे माझे व्हिडिओ आहे प्रचितीचे ते पण आपण पहा आणि अन्य व्हिडिओ पण मी टाकून राहिले त्यालासुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. श्री स्वामी समर्थ. जय.